जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय शिवराय. एक छोटासा कलाकार आहे दादा, तुटकं फुटके शब्द आहे, अडाणचोट माणूस आहे, आवाज सुंदर नाही आहे, प्रयत्न करत आहे दादा. आणि कलाकाराच्या शब्दाला वाव द्या आणि कलाकाराच्या आवाजाला वाव द्या आणि लाईक करा. यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल फॉलो करायला विसरू नका दादा. हात जोडून विनंती करतो. हा, वामन दादा कडकचं गीत आहे. शब्दा शब्दाकडे लक्ष द्या, चुकीला माफी करा. कुंभारा परी तू भिवा, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या दादा. कुंभारा परी तू भिवा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. धिक्कारून गुलामीला, धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. 22 प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली. बुद्धाच्या विचाराची भीमा तू भिक्षा दिली. प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. जीवन उद्धारिले पाळताना पंचशिला, झोपडीच्या जागी आता दिसू लागला बंगला. लाचार गरिबीला तूच दूर पळविले. लाचार गरिबीला तूच दूर पळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दूध आम पाजिले गुरु गुरुच्या वाघिणीचे. तुझ्या कष्टापायी भिवा, तुझ्या कष्टापायी भीमा खूप काही मिळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. हा बुद्धाच्या धम्माने केली लय नवलाई, बुद्धाकडे वळले आता भीमा तुझे अनुयायी. सर्व पोट जातीला अमृताकडे वळले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. दादा, अजून कोणचं गाणं गाऊ हे नक्की कमेंट करून सांगा, गाण्याचं नाव सांगा. मी प्रयत्न करा तुमच्यासाठी गाणं गायला, ठीक आहे का? छोट्याशा कलाकाराला आणि एका वक्त्याला, शेतकरी पुत्राला आणि भावी आमदाराला प्लीज सांगा. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय शिवराय.